भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, सूर्य प्रताप राणा प्रताप महाराज की, सकल हिंदू समाज की. आज आपल्या amravati शहरामधल्या आजूबाजूच्या परिसरातल्या सकल हिंदू समाजाने जो प्रदर्शन दाखवलं, जे शक्ती प्रदर्शन दाखवलं, त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. आपणही टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. जय श्रीराम. खरं म्हणजे एखादी चिंगारी लावायची असते आणि ती चिंगारी लावली काही पोरांनी, ते स्टेजवरही नसतील. एक किरण जोत नावाचा पोरगा कुठे आहे हरवला असेल, करण धोटे कुठे आहे हरवला असेल, पण एक चिंगारी लावली आणि amravatiमध्ये आज 25 तारखेला आपण जमा झालो. भावांनो, प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही चिंगारी पाहिजे. दिवस कठीण आहे, दिवस कठीण आहे. बांगलादेशमध्ये 1971 साली 7 कोटी हिंदू होते, 7 कोटी हिंदू होते, 7 कोटी हिंदू होते. किती हिंदू होते? आता किती राहिले? 1 कोटी. आता किती राहिले? कुठे गेले 6 कोटी?